नांदगाव खंडेश्वर येथे विजेच्या धक्क्याने म्हैशीचा मृत्यू, म्हैस मालकाचे एक लाखाचे नुकसान. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सवालाखे. लेआउट भूखंडावर चारा खात असलेल्या म्हैशीचा विजेच्या पोलाला स्पर्श झाला आणि त्यातच त्या म्हैशीचा घटनास्थळी मृत्यू झाला. ही घटना नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छोरियानगर दोन लगत असलेल्या लेआउट परिसरात शनिवार दिनांक चोवीस दुपारी तीनच्या सुमारास घडली. अब्दुल रफिक, राहणार नांदगाव खंडेश्वर येथील चांदपुरा यांची सदर परिसरात म्हैस चारा खात असताना रोजच्याप्रमाणे शनिवारी दुपारी ते म्हैसी घेऊन चालले होते आणि त्यातील एक म्हैस चारा खात असताना तिला विद्युत पोलला तिचा स्पर्श झाला आणि तिला विजेच्या धक्क्याने घटनास्थळीच तिचा मृत्यू झाला. ती म्हैस आठ महिन्यांची गर्भवती असून आपले किमान एक लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती अब्दुल्ला रफिक यांनी दिली असून, महावितरण कंपनीने या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. सदर लेआउट परिसरातील खाली प्लॉटमध्ये परिसरातील लहान मुले क्रिकेट खेळत असतात. सुदैवाने त्यांचा स्पर्श या पुलाला झाला नाही. त्यामुळे मानवावर होणारी हानी जनावरावर बेतलेली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी महावितरणावर रोष व्यक्त करून सदर परिसरातील विद्युत प्रवाह दुरुस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.